दुपारचे 3 वाजता आहेत. बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि बुलेटिनच्या सुरुवातीला या घडीची एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी. Bachchu Kadu यांना थोड्याच वेळामध्ये सरकारचं शिष्टमंडळ हे भेटणार आहे. राज्यमंत्री आशिष जयस्वाल आणि पंकज भोयर बच्चू कडूंसोबत चर्चा करणार आहेत. सरकारसोबतच्या चर्चेनंतर आता बच्चू कडूंच्या आंदोलनाची कोंडी फुटणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. Bachchu Kadu यांचं नागपुरात गेल्या 22 तासांपासून चक्काजाम आंदोलन सुरू आहे. 4 महामार्ग आंदोलकांनी रोखले तर रेल्वे मार्गावर देखील उतरून या आंदोलकांनी आंदोलन केलेलं पाहायला मिळालेलं होतं. तर अगदी काही तासाभरापूर्वीच या सगळ्या मंडळींनी रस्त्यावर देखील टायर जाळून निषेध नोंदवला होता. तेव्हा आता अगदी थोड्याच वेळामध्ये सरकारचं शिष्टमंडळ हे आता बच्चू कडूंची भेट घेणार आहेत. खरं तर Bachchu Kadu यांनी आपला प्रतिनिधी मुंबईला पाठवावा असं सरकारकडून आवाहन करण्यात आलेलं होतं. मात्र Bachchu Kadu यांनी मात्र आंदोलनाचं नेतृत्व कोण करणार, आम्ही मुंबईला जायला तयार नाही, जी काही चर्चा करायची आहे ती नागपुरातच करावी असं म्हटलेलं होतं आणि चर्चेला मुंबईला जाण्यासाठी नकार दिलेला होता. आणि यानंतर आता थोड्याच वेळामध्ये राज्यमंत्री आशिष जयस्वाल आणि पंकज भोयर हे बच्चू कडूंसोबत चर्चा करणार आहेत. याबद्दलचे आपण अपडेट जाणून घेऊया. तुषार कोहळे आपल्यासोबत आहे. तुषार, सरकारनं चर्चेची तयारी दर्शवलेली आहे, शिष्टमंडळ भेटायला जाणार आहे, त्यामुळे आंदोलनाची कोंडी फुटणार का हे प्रश्नचिन्ह मात्र अद्याप कायम आहे.
निश्चितच सर्वांना देखील तीच अपेक्षा आहे की कुठेतरी या आंदोलनाची कोंडी फुटावी आणि राज्य सरकारचे जे प्रतिनिधी म्हणून दोन राज्यमंत्री येत आहे त्यांच्या माध्यमातून आता आंदोलकांसोबत चर्चा केली जाणार आहे. स्वतः Bachchu Kadu त्या चर्चेमध्ये सहभागी होणार आहे आणि आंदोलनस्थळी ही चर्चा होणार आहे. कारण की Bachchu Kadu यांची कालपासून तीच मागणी होती की मी जिथे आंदोलन करताय त्या ठिकाणी ही चर्चा व्हावी किंवा नागपूर शहरामध्ये ही चर्चा व्हावी, आम्हाला मुंबईला येणं शक्य नाही. त्यामुळे राज्य सरकारने Bachchu Kadu यांची जी मागणी होती ती मान्य केलेली आहे आणि गृहराज्यमंत्री पंकज भोयर असेल किंवा अर्थराज्यमंत्री आशिष जयस्वाल असेल हे दोन्ही सरकारचे प्रतिनिधी म्हणून आंदोलनस्थळी येणार आहे आणि राज्य सरकारची काय भूमिका आहे कर्जमाफीला घेऊन या संदर्भात आपली भूमिका इथे मांडणार आहे. सोबतच आंदोलकांच्या देखील काय मागण्या आहे हे देखील समजून घेणार आहे आणि त्यानंतर मग साधारण 4 वाजता या बैठकीचं नियोजन आहे. त्यामुळे या बैठकीमध्ये काय तोडगा निघते हे बघणं महत्त्वाचं राहणार आहे. Bachchu Kadu यांची जी कर्जमाफी आणि त्यासोबत इतर ज्या वेगवेगळ्या मागण्या आहेत त्या सर्व मागण्यांचा या बैठकीमध्ये विचार होणार आहे. विशेष करून Bachchu Kadu यांचं असं म्हणणं आहे की शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा व्हायलाच पाहिजे आणि त्यांची जी आंदोलनाचं केंद्रबिंदू आहे की तो आजच या संपूर्ण मागणीसाठी राज्य सरकारने ठोस आश्वासन द्यायला पाहिजे. राज्य सरकारला वेळ पाहिजे आहे, त्यामुळे बच्चू कडूंनी जर का थोडा वेळ दिला तर लवकरच या आंदोलनाची कोंडी फुटण्याची शक्यता आहे. फक्त राज्य सरकारकडनं काय आश्वासन मिळतं का काय लिखित मिळतं हे देखील बघणं महत्त्वाचं राहणार आहे. सर्वांचं लक्ष 4 वाजताच्या या राज्य सरकारचे जे प्रतिनिधी आणि आंदोलक यांच्यामध्ये जी बैठक होणार आहे त्याकडे असणार आहे आणि सर्वांना अपेक्षा आहे, कारण की मागच्या 24 तासापासून जर का तुम्ही बघितलं ना तर नागपूरमध्ये मोठा जाम झालेला आहे, त्यामुळे सर्वसामान्यांना मोठा त्रास होत आहे. मोठ्या प्रमाणातली वाहतूक कोंडी देखील कायम आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे जर बघितलं ना, हे बघा अशा प्रकारच्या लांबच लांब या ज्या ट्रकच्या रांगा आहे या जामठा टी पॉईंटपासून एकदम बुट्टीबोरीपर्यंत आहे. यामध्ये मग वेगवेगळ्या प्रकारची वाहन आहे, ट्रक्स असेल, ST buses असेल, छोटे मालवाहू वाहनं असेल किंवा शेतकऱ्यांचा स्वतः शेतकऱ्यांचा जो माल असतो जो कृषी उत्पन्न बाजार समितीला येतो तो देखील मोठ्या प्रमाणात यामध्ये अडकलेला आहे. त्यामुळे यात कुठेतरी कोंडी फुटायला पाहिजे ही अशी सर्वसामान्यांची मागणी आहे आणि वाहतुकीची मोठी विस्कळीतपणा देखील नागपूरमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रशासनाचं एक अपयश राहिलेलं या आंदोलनाच्या माध्यमातून ते देखील पुढे आलेलं आहे. त्यामुळे लवकरात लवकर जर आजच्या बैठकीमध्ये तोडगा निघाला आणि आंदोलनाची कोंडी फुटली तर निश्चितच सर्वांकडून स्वागत केलं जाईल. Bachchu Kadu यांनी स्वतः सांगितलं होतं की आमच्या मागण्या राज्य सरकारने मान्य केल्या तर आम्ही ते गुलाल उधळू, सरकारचा जय जयकार करत इथनं जाऊ. त्यामुळे राज्य सरकार आता बच्चू कडूच्या मागण्या कशा प्रकारे मान्य करतात, आजच्या बैठकीमध्ये कशा प्रकारे त्यावर तोडगा काढला जातो हे बघणं महत्त्वाचं राहणार आहे.
नक्कीच तुषार, तू राहाच आपल्यासोबत. आपण एकनाथ चौधरीकडून या सगळ्याबाबतचे अपडेट जाणून घेऊयात. एकनाथ, सध्या तू कुठे आहेस आणि तुझ्या इकडची काय नेमकी परिस्थिती आहे आंदोलनाची?
आंदोलनस्थळी.